नाशिक जिल्हा रुग्णालयात कोरोना काळात कोट्यवधी रुपयांचा घोटाळा जिल्हा रुग्णालयातील क्लास थ्री डॉक्टरने कुटुंबाच्या बनावट कंपनीकडून केली राज्य सरकारची कोट्यवधी रुपयांची फसवणूक जिल्हा रुग्णालयातील डेंटिस्ट टेक्निशियन असलेल्या सागर चोथवे यांनी वडील दिलीप चोथवे पत्नी अश्विनी चोथवे यांच्या नावे क्रनोबॅटिक पॉवरटेक या प्रायव्हेट लिमिटेड ही बनावट कंपनी स्थापन करून मिळवल्या आय सी ओ कक्ष उभारण्याचे कंत्राट नाशिक आणि मालेगावमध्ये आय सी यू न उभारताच काढले टेंडरचे पन्नास टक्के रक्कम एकूण साडेसात कोटी रुपयांचे होते टेंडर तत्कालीन सिव्हिल सर्जन आणि जिल्हा रुग्णालयातील वड्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून टेंडर मिळवल्याचं चौकशीत उघड चौकशी समितीच्या अहवालानंतर जिल्हा परिषदेच्या तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे दिले होते आदेश तत्कालीन सिव्हिल सर्जन अशोक थोरात तत्कालीन मुख्य प्रशासकीय अधिकारी निखिल सौंदानीसह इतर काही अधिकाऱ्यांवर चौकशी समितीकडून ठपका नाशिकसह अजून कुठल्या जिल्ह्यातही कंपनीकडून टेंडर घेण्यात आले याचं या, या संदर्भात देखील चौकशी सुरू आहे अमर सोळंके बी बी एस न्यूज नाशिक टू दोन हजार एकवीसमध्ये जे टेंडर प्रोसिजर झालं होतं तीस बेड आय सी यू सिव्हिल हॉस्पिटल नाशिक आणि दहा बेड आय सी यू मालेगाव त्याच्या संदर्भामध्ये टेंडर निघालं होतं त्या काळामध्ये ते त्याच्यामध्ये अनियमितता आढळून आलेली आहे त्याच्यात प्रायमरी जी तक्रार केली होती तत्कालीन आरोग्यमंत्री सेंट्रलच्या एम ओ एच मॅडम भारती पवार मॅडम आणि फरांदे मॅडम ज्या आपल्या एम एल ए आहेत त्यांनी सी आर पी टू घोटाळ्याच्या संदर्भात वरिष्ठ स्तरावर तक्रार केली होती त्याच्या अनुषंगाने सगळ्या इन्क्वायरी सुरू होत्या त्याच्यामध्ये मग पेमेंट त्यांना फिफ्टी पर्सेंट त्या काळात झालं पण जेव्हा इन्क्वायरी कमिटीच्या सगळे अव्वाल्याला लागले तर बऱ्याच धक्कादायक गोष्टी त्याच्यात समोर आल्या टोटल हे थर्टी बेड इथं आणि दहा बेड मालेगाव याचं साधारण ॲप्रॉक्झिमेट कॉस्ट होती साडेसात कोटी आणि त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट पेमेंट झालं आणि काम अजून मालेगावचं का कार्यान्वित झालेलं नाही इथलं सिव्हिलचं जे आहे आम्ही ते कार्यान्वित दुसरं बाकीचं सामान पी एम केअर फंड म्हणणं वगैरे झालं त्याच्या अनुषंगाने कारवाई केली कारण ऑलमोस्ट दीड ते दोन वर्ष ते बंद पडलेलं होतं आता हे जे इन्क्वायरी कमिटी मित्तल मॅडमांनी त्यांच्या स्तरावर लावली होती त्याचा अहवाल आल्यानंतर मान्य मॅडमांनी आम्हाला त्याच्यावर पुढील लिगल कारवाई आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत त्याच्याप्रमाणे आम्ही कारवाई करायला सुरुवात केली आहे